उन्हाळ्यात पापडाच्या वाळवणातील चविष्ट पण भरपूर मेहनत घेऊन बनवावी लागते ती म्हणजे कुरडई. ही बनवण्याकरता भरपूर पूर्वतयारी करावी लागते, पण आज आपण अगदी झटपट कमी वेळेत होणारी कोणतीही पूर्वतयारी न करता फक्त तीन साहित्यात पांढऱ्या शुभ्र चौपट फुलणाऱ्या खुसखुशीत पोह्याच्या कुरडया बनवणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, shraddhas Dream Kitchen And Vlogs आपले मनापासून स्वागत करते. पोह्यांपासून झटपट कुरडई बनवण्याची इतकी सोपी पद्धत आहे जी कोणीही बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन वाटी कांदे पोह्याचे पोहे घेतलेत, जे आपल्या सर्वांच्या घरी असतात. यांना मी स्वच्छ निवडून चाळून घेतलेत. आता या पोह्यांना आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याकरता इथे मी पोहे बुडतील इतपत पाणी घालून असं हलक्या हाताने यांना चोळून दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पोहे स्वच्छ धुवून झाल्यावर यातलं पाणी काढून टाकायचं आहे, पण ह्याला अगदी कोरडं न करता यात थोडंसं पाणी ठेवून याला दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी यात थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि याला झाकण लावून दहा मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे पोहे आपले व्यवस्थित भिजतील. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पोहे छान भिजून फुलले आहेत. पोहे भरपूर पाणी शोषून घेतात आणि कोरडे व फडफडीत होतात. आपल्याला कुरडई बनवण्याकरता अगदी मऊसूत पोह्यांचे पीठ करायचं आहे, कारण याला आपण शिजवणार नाही आहोत. पोहे कोरडे राहू नये म्हणून यावर मी पुन्हा एक वाटी पाणी घालते. तुम्ही जर व्यवस्थित पोहे भिजवले नाहीत तर याचं मऊसूत पीठ होत नाही आणि याच्या कुरडयासुद्धा मोडतात. याचं मऊसूत पीठ मळता येईल इतपत यात पाणी घालायचं आणि याला पुन्हा दहा मिनिटं झाकून ठेवायचं. तुम्ही जर पोहे व्यवस्थित भिजवून घेतलात तर कुरडया न मोडता अगदी पटापट पाडता येतात. तुम्ही बघू शकता पोह्यात पाणी योग्य प्रमाणात घातल्यामुळे आपले पोहे छान मऊसूत भिजले आहेत. आता अशा पद्धतीने या पोह्यांना छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ चाळताना आपल्याला सोपं जाईल. अशा पद्धतीने मी सगळे पोहे छान एकजीव करून घेतलेत. आता आपण यांना वाटून घेऊया. इथे मी एक टोप घेतलाय, यावर मी पुरण चाळायची चाळण ठेवते. या चाळणीत भिजवून मळून घेतलेले पोहे घालून याला ग्लास किंवा पेल्याच्या साहाय्याने वाटून घ्यायचे. इथे मी पावभाजीचा क्रशर घेतलाय आणि अशा पद्धतीने मी हे पोहे वाटून घेते. आपण जसं पुरणपोळीचं पुरण वाटतो त्याच पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. पोहे जर छान मऊसूत भिजले असतील तर अगदी झटपट हे वाटून होतं. पण तुमचे पोहे वाटताना जर कोरडे होत असतील तर अजिबात न घाबरता यावर थोडासा पाण्याचा शिपका मारून याला थोडंसं ओलं करून मग ह्याला वाटायचं. अगदी झटपट हे पुरण वाटलं जातं. तुम्ही बघू शकता मी अगदी पटकन हे सगळे पोहे वाटून घेतल्यात. आता यामध्ये मी दोन वाटी पोह्यांकरता एक चमचा मीठ घालते आणि पाव चमचा पापडखार घालायचा आहे आणि याला एक मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यात मीठ व पापडखार छान मिक्स होईल. पोह्याची कुरडई करताना पोहे वाटून घेण्याची प्रोसेस तुम्ही नक्की करा, कारण पोहे फक्त भिजवून याचं पीठ मळलं तर त्यात पोह्याचे जाडसर कण राहतात आणि कुरडई पडताना ती मोडू शकते.
कुरडई पाडण्याकरता इथे मी एक प्लास्टिक अंथरलं आहे. आता आपण याच्या कुरडया करून घेऊया. इथे मी शेव बनवण्याचा साचा घेतला आहे. याची मीडियम साईजची शेवची प्लेट असते ती वापरते. साच्याला मी आतून थोडंसं पाणी लावून घेतलं आहे, कारण वाळवणाच्या पदार्थात तेलाचा वापर केला तर थोड्या दिवसात याला खोमट वास येतो. पाणी लावल्यामुळे हे पीठ साच्याला अजिबात चिकटून राहत नाही. आता यात चमच्याच्या साहाय्याने पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ भरताना थोडं दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. साच्यात कुठेही पोकळ जागा राहिली तर तिथे हवा भरते आणि कुरडई पाडताना त्या तुटतात. एकसारखी न तुटता कुरडई पडावी म्हणून याच्यात पीठ दाबूनच भरायचं. साचा बंद करून या साच्याला एका हाताने दाबत कुरडईला गोल आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला हव्या तितक्या मोठ्या कुरड्या तुम्ही बनवू शकता, पण या पाडताना यांना जास्त ओव्हरलॅप करायचं नाही. तुम्ही जर एकावर एक थर पाडलात तर या लवकर सुकत नाही व तळल्यानंतर न फुलता या कडकच राहतात. म्हणून कुरडई पाडताना बाहेरच्या बाजूने गोल घेऊन आतल्या बाजूला याचं टोक आणून चिकटवायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान चिकट व मऊसूद झाल्यामुळे कुरडई तुटत नाही आणि एकसारखी पडते. जसं आपण पीठ भिजवून बनवतो त्याच पद्धतीने या कुरडया बनतात. तेही पीठ न शिजवता कमी मेहनतीत कमी साहित्यात अगदी झटपट या कुरडया तयार होतात. अशा पद्धतीने मी सर्व कुरडया पाडून घेतल्यात. यांना पहिल्या दिवशी फॅनखाली असंच सुकवायचं आणि नंतर दोन दिवस उन्हात सुकवून घ्यायचं. या कुरड्या सुकायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. यांना उन्हात व्यवस्थित सुकवून घेतलं की या वर्ष दोन वर्षसुद्धा छान टिकतात. या कुरडया तळल्यानंतर पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत तर बनतात, पण चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. या कुरडयांना मी तीन दिवस छान वाळवून घेतले. आता तुम्हाला मी या कुरडया तळून दाखवते. त्याकरता इथे मी तेल तापत ठेवले. तेल छान कडकडीत तापलं की यात कुरडई टाकायची. तेल कडकडीत गरम झाल्यावर गॅस मीडियम करायचा आणि मगच कुरडई तळायची. तुम्ही जर कमी गरम तेलात कुरडई टाकली तर ती फुलत नाही आणि तेलकट राहते, त्यामुळे तेल चांगलं गरम झाल्यावरच कुरडई तळायची. तुम्ही बघू शकता तेलात टाकताच ही छान फुलले. आपण टाकलेली प्रत्येक कुरडई छान तिप्पट फुलते. पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत मस्त चवीच्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या ह्या कुरड्या तुम्ही सुद्धा नक्की बनवा. तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली आणि मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.